काय माझी महाराष्ट्राची मंडळी, कसे आहात? चांगले आहात ना? इंग्लिशची प्रॅक्टिस करताय ना? इंग्लिश शिकायचं आहे ना? आणि शिकून घ्या यार, कारण without English there are very less opportunities in the career right now. तुम्हाला इंग्लिश शिकावं लागेल जर खरंच करिअरमध्ये ग्रोथ पाहिजे असेल. पण त्याच्यामधून काही टॉपिक खूप जास्त हार्ड असतात. फॉर एक्झाम्पल, आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे हॅव आणि हॅजचा वापर कसा करायचा, किंवा हॅव किंवा having, have, has, had याचा वापर कोणकोणत्या अर्थामध्ये केला जातो आणि having याचा वापर आपण कोणत्या अर्थामध्ये करतो. नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane. I welcome you to Inspiring English Academy, Chhatrapati Sambhajinagar. तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच जॉईन करायची असेल, स्पोकन इंग्लिशमध्ये इंग्लिश बोलायचं असेल फक्त दोन महिन्यामध्ये, तेही एकदम चिल्लर फीजमध्ये, तर please you can contact us on this number nine four zero four three zero five zero seven zero. आणि अजून जर जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण यार आम्ही तुमच्या करिअरसाठी, तुमच्या करिअर ग्रोथसाठी खूप खूप चांगले चांगले टॉपिक आणत असतो. कारण याच्या पुढे आम्ही तुम्हाला शिकवणार आहे लिंक्डइन किती इम्पॉर्टंट आहे आणि लिंक्डइनचं अकाउंट कसं ओपन करायचं, त्याला मॅनेज कसं करायचं. So please subscribe our channel. आणि हा टॉपिक आज आपण शिकून घेऊया. आजचा आपला टॉपिक आहे हॅव आणि having चा वापर कसा करायचा. आणि व्हिडिओला कमीत कमी पन्नास लाईक तरी द्या, पन्नास लाईक मला व्हिडिओला पाहिजे. ओके, आणि let's start without any further ado. Have, has, had आणि having यांच्यामध्ये काय अंतर आहे, कशा प्रकारे आपण वापरू शकतो, कारण डेली लाईफमध्ये आपण खूप जास्त याचा वापर करत असतो. फक्त आपल्याला हे समजत नाही की यार कशा प्रकारे वापरायचं, कशा प्रकारे त्याला आपल्या सेंटेन्समध्ये ॲड करायचं आणि कोणता व्हर्बचा फॉर्म आपण त्याच्यानंतर घ्यायचा हे आपल्याला माहीत नाही. त्याच्यामुळे आपण फंबल करतो. That's why we can't speak in English. Okay, चलो let's start without any further ado. सगळ्यात पहिले हे समजा की हॅव हॅजचा अर्थ वापर कोणकोणत्या अर्थामध्ये केला जातो. सी, हे जे हॅव आणि हॅज आणि हॅड आहेत ना, याला तुम्ही वेगवेगळ्या अर्थामध्ये वापर करू शकता. भाई तुम्हाला सगळ्यात पहिले तुमच्या सेंटेन्सचं प्लॉट समजणं इम्पॉर्टंट आहे यार. जर तुम्हाला हेच माहित नाही की मी वाक्य कोणत्या अर्थामध्ये बोलतोय, त्याशिवाय तुम्ही ऑब्व्हियसली वापर करू शकत नाही. सो हे समजा की कोणकोणत्या अर्थामध्ये have, has आणि हॅडचा वापर केला जातो. हॅव हॅजचा वापर आपण केला जातो असणे या अर्थामध्ये की यार माझ्याकडे कार आहे, माझ्याकडे आयफोन आहे, माझ्याकडे माझी फॅमिली आहे, माझ्याकडे यूट्यूब चॅनल आहे, माझ्याकडे बंगला आहे, मेरे पास माँ है, मेरे पास ये है, मेरे पास वो है. <laughs> एनिवेज, ठीक आहे. तर माझ्याकडे एखादी गोष्ट आहे तेव्हा मी हॅवचा वापर करतो किंवा हॅजचा वापर करतो किंवा हॅडचा वापर करतो होता या अर्थामध्ये. ठीक आहे. त्यानंतर मिळवणे की यार मी सक्सेस मिळवतो, I have gotten the success, म्हणजे त्याच्यानंतर तुम्हाला व्हर्बचा थर्ड फॉर्म यूज करावा लागतो. कशा प्रकारे मी तुम्हाला सांगतो. फक्त या have, has, हॅडचा वापर तुम्ही एखादी ॲक्शन झालेली आहे या अर्थामध्ये सुद्धा करू शकता. त्याच्यानंतर खाणे या अर्थामध्ये सुद्धा करता की यार घे ना यार, खा ना यार, हॅव यार, have a meal यार, जेवण कर यार, जेवण घे यार, या खाण्याच्या अर्थामध्ये सुद्धा होतो. पिण्याच्या अर्थामध्ये सुद्धा होतो, ते नाही पिणं जे तुम्ही समजत आहात, ओके, ते सुद्धा होतो. उदाहरणार्थ मला म्हणायचं की यार पाणी घे ना, घे पाणी पी, मग have a water, पाणी घे, तर पिण्याच्या अर्थामध्ये सुद्धा होतो. आणि अनुभवणे, एक्सपिरियन्सच्या अनुभवामध्ये की यार मी आज याचा अनुभव घेतला, आज मी त्याचा अनुभव घेतला, तर या सगळ्या अर्थांमध्ये आपण have, has किंवा हॅडला वापर करू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला हे समजायचं आहे की have, has आणि हॅडचा जो वापर आहे ना बॉस, तो तीन फॉर्ममध्ये होतो. सी फॉर एक्झाम्पल have आणि हॅज, ठीक आहे, हॅव आणि हॅज हे झालं प्रेझेंट टेन्समध्ये, ठीक आहे, आणि याचा पास्ट टेन्स आहे हॅड. हॅड जर एखादी गोष्ट झाली असेल ना बॉस, तर तुम्हाला हॅडचा वापर करायचा आहे. कशा प्रकारे करायचा आहे तुम्हाला सांगतो, चला आपण लवकर सुरू करूया. फॉर एक्झाम्पल बघा, पोझेशनच्या वेळेस तुम्हाला या हॅव आणि हॅजचा वापर करावा लागतो. उदाहरणार्थ पोझेशन म्हणजे काय की I possess something, माझ्याकडे काहीतरी आहे. एक्झाम्पल, माझ्याकडे गाडी आहे यार, माझ्याकडे गाडी आहे, मग कसं म्हणणार? I have a car. माझ्याकडे बंगला आहे यार, म्हणजे I have a bungalow. Okay, I have a pen, माझ्याकडे पेन आहे. मा मेरे पास माँ है, I have a mother. मेरे पास पापा है, I have father. मेरे पास पैसा है, I have money. तर तुमच्याकडे जर का एखादी गोष्ट असेल, जर तुम्ही एखादी गोष्ट पजेस करत असाल, त्यावेळेस तुम्हाला हॅवचा वापर करावा लागतो. अजून एक गोष्ट समजून घ्या, हॅव जे आहे, ठीक आहे, हॅव जे आहे हे तुम्ही फक्त प्लुरल सब्जेक्टमध्ये यूज करता. उदाहरणार्थ I, we, you, you, they आणि एखादा प्लुरल नेम. उदाहरणार्थ I have माझ्याकडे आहे, we have आमच्याकडे आहे, you have तुझ्याकडे आहे, you have तुमच्याकडे आहे, they have त्यांच्याकडे आहे. समजलं? तर अशा प्रकारे जे प्लुरल आहे ते, ते सर्व, तुम्ही सर्व, आम्ही सर्व, याच्या वेळेस तुम्हाला हॅवचा वापर करायचा असतो. पण जर का समोरचा सब्जेक्ट जर का सिंगल आहे ना बॉस, सिंगल आहे ना, उदाहरणार्थ ही, उदाहरणार्थ शी, उदाहरणार्थ इट, हे सिंगल आहे, तो, ती, ते, तो, तो मुलगा आहे, he is a boy म्हणतो ना आपण. जर त्याच्याकडे गाडी आहे मला म्हणायचं असेल तर he has वापरणार. काय वापरणार? हॅज वापरणार. हॅवला जेव्हा तुम्ही ही ग्रुपमध्ये आणता किंवा ही, शी, it singular ग्रुपमध्ये आणता तर तुम्हाला हॅज वापरायचा, मिनिंग सेम आहे. उदाहरणार्थ माझ्याकडे गाडी आहे, sir I have a car, पण त्याच्याकडे गाडी आहे तर he has a car म्हणणार तुम्ही. समजलं ना? पण आता याला पास्टमध्ये करा की माझ्याकडे कार होती, एखादं पझेशन पास्टमध्ये होतं तर मग कसं करणार की I have आणि हॅजचा पास्ट फॉर्म घ्या बॉस, हॅड घ्या, तर I had a car म्हणणार तुम्ही. समजलं? खूप सिंपल आहे, खूप समजण्यासारखं आहे आणि खूप इझी सुद्धा आहे. फक्त प्लॉट समजा की आपल्याला कसं बोलायचं, कोणत्या अर्थामध्ये बोलायचं. तर जर तुमच्याकडे एखादी गोष्ट आहे किंवा होती ना, तर तुम्ही हॅजचा वापर करता. दुसरं बघा काय की रिलेशनशिप असेल भाई, उदाहरणार्थ तिच्या तिचे दोन भाऊ आहेत, ओके, किंवा माझ्या आईला दोन मुलं आहेत, आहे, होते समजून जा तुम्ही पास्ट याच्यामध्ये हॅड आणि हॅव मध्ये. त्यावेळेस सुद्धा तुम्हाला हॅवचा वापर करावा लागतो. उदाहरणार्थ तिचे दोन भाऊ आहेत, तर शी, शीच्या नंतर आपण हॅज वापरतो, have has, has वापरतो. तर शी हॅज टू ब्रदर. मला दोन भाऊ आहेत यार, रिलेशनशिपमध्ये मला दोन भाऊ आहेत यार, तर I have two brothers. मला गर्लफ्रेंड आहे यार, अ, अ, तसं तर नाही आहे, पण I have girlfriend यार. मग कसं म्हणणार की I have girlfriend. Sir तुम्ही हॅवचा वापर तेव्हा सुद्धा करू शकता जेव्हा तुम्हाला तुमच्याकडे एखादं नातं असेल, एखादं रिलेशन असेल. समजलं? माझ्याकडे गर्लफ्रेंड होती, मग I have नाही म्हणता येणार तुम्हाला, ते हॅव आणि हॅजचं पास्ट करावं लागेल जे आहे हॅड होती, तर I had a girlfriend म्हणणार. माझ्याकडे कार होती, I had a car. माझ्या, माझे दोन भाऊ होते, I had two brothers. माझ्याकडे मित्र होता, I had my friends. समजलं? तर रिलेशनशिप असतील तेव्हा सुद्धा तुम्ही हॅव आणि हॅज आणि हॅडचा वापर करू शकता. त्यानंतर ॲक्शन, की जी डेली ॲक्टिव्हिटी आहे ना भाई, जसं मी नाश्ता घेतो, घेणे, मी सांगेल घेणे या अर्थामध्ये की I have breakfast. ठीक आहे, मी नाश्ता घेतो. मी पाणी पितो, I have a water, मी पाणी पितो. ती पाणी पिते, शी हॅज अ वॉटर. ठीक आहे, शी हॅज अ वॉटर. ठीक आहे, अं, मी सकाळी सात वाजता ब्रेकफास्ट घेतो, ब्रेक मी सा-, आठ वाजता नाश्ता करतो, कसं म्हणणार? I have breakfast at eight A M, की मी आठ वाजता माझा ब्रेकफास्ट घेतो. ती आठ वाजता ब्रेकफास्ट घेते, शी हॅज, have नाही, has the breakfast at eight A M. आणि तिने आठ वाजता ब्रेकफास्ट घेतला असेल, घेतला असेल, मग त्यावेळेस तुम्हाला हॅडचा वापर करायचा. शी हॅड पास्टमध्ये, she had, she had her breakfast at eight A M. समजलं? तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे ॲक्शन किंवा जी गोष्ट तुम्ही डेली करता या अर्थामध्ये सुद्धा करू शकता. समजलं? त्याच्यानंतर बघा हेल्पिंग वर्ब. आता एक लक्षात ठेवा, या हॅवचा वापर तुम्ही ॲज अ हेल्पिंग वर्ब करू शकता. उदाहरणार्थ तुमच्या सेंटेन्समध्ये एखादी ॲक्शन असेल, एखादी ॲक्शन, पण ती ॲक्शन कशी आहे की ती ॲक्शन जी आहे ती संपलेली आहे वर्तमान काळामध्ये, म्हणजे completed, C O M P L E T E D, completed. कधी? इन प्रेझेंट, आत्ता आत्ता संपली यार. उदाहरणार्थ मी जेवण केलेलं आहे, मी अभ्यास केलेला आहे, त्याने जेवण केलेलं आहे, तो माझ्याशी बोललेला आहे, म्हणजे बोलायची ॲक्शन झाली आहे पण कधी? प्रेझेंट टेन्समध्ये झाली आहे. सो त्यावेळेस मी काय वापरणार? त्यावेळेस मी have as a helping वापरणार. पण एक गोष्ट लक्षात घ्या, या हॅव नंतर तुम्हाला कधीही वर्बचा थर्ड फॉर्म यूज करायचा. याला आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणतो. तुम्हाला प्रेझेंट परफेक्ट टेन्स काय आहे हे समजायचं असेल ना बॉस, तर तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकता, तीस दिवसामध्ये इंग्लिश शिका नावाचे, तर तुम्ही समजू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं, याच्यामध्ये थर्ड फॉर्म घ्यायचा आहे. ठीक आहे, समजलं? उदाहरणार्थ यार मी माझं काम केलेलं आहे, मी माझं काम केलेलं आहे. आता काम व्हायची ही जी ऍक्शन आहे ना ही झालेली आहे. फॉर एक्झाम्पल मग कसं करणार? आय, ठीक आहे, हॅव घेणार, I have आणि हॅवच्या नंतर भाई ऍक्शन आहे काम करणे, ज्याला आपण वर्क म्हणतो. I have नाही, पूर्ण करण्याची ऍक्शन आहे. सो या ठिकाणी आपण कम्प्लीट म्हणतो. कम्प्लीटचा third form completed. I have completed my work boss. मी माझं काम केलेलं आहे बॉस. उदाहरणार्थ मी व्हिडिओ पाहिलेला आहे. आत्ता आत्ता व्हिडिओ पाहिला, ऍक्शन झाली, मग पाहण्याची ऍक्शन आहे, त्याच्या आधी हॅव लावा की I have, एक सेकंड थांबा. उदाहरणार्थ I have video पाहणे, मग पाहण्याला काय म्हणतात? वॉच म्हणतात. वॉचचा third form watched, W A T C H E D, की I have watched काय? The video. समजलं? अशा प्रकारे तुम्ही हॅवचा वापर जेव्हा एखादी ऍक्शन प्रेझेंट टेन्समध्ये झालेली असते तेव्हा सुद्धा करू शकता. समजलं? त्याच्यानंतर आता having आपण समजूया की यार having चा वापर कधी करतात यार. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, having चा अर्थ तुम्ही करू शकता अशी, कंटिन्युअसमध्ये एखादी ऍक्शन असेल कंटि जी सध्या सुरू आहे त्यावेळेस having चा वापर जास्त आपण करत असतो. उदाहरणार्थ बघा, having म्हणजे घेत आहे, घ्यायची ऍक्शन माझी सध्या सुरू आहे. त्याच्यानंतर असताना की करत असताना, घेत असताना, म्हणजे कधी ना कधीतरी तुमची ऍक्शन सुरू होती आहे असेल. मी खा घेत असताना, so I when I was having my lunch, की जेव्हा मी माझं लंच घेत होतो तेव्हा ती क्रिया झाली. Then that happen, that incident happen. तर जी ऍक्शन सुरू असताना, घेत असताना. त्यानंतर झाल्यावर, की after having a lunch, having म्हणजे काय? झाल्यावर. आफ्टर having माय क्लास, की क्लास घेत झाल्यानंतर. तर झाल्यानंतरचे जेव्हा एखादा अर्थ असेल तेव्हा सुद्धा हॅवचा वापर करता. किंवा असलेला किंवा असणारा, की ज्याच्याकडे मोबाईल आहे ना, the boy who is having the mobile, की तो त्या मुलाला पकडून आण जो ज्याच्याकडे मोबाईल आहे, the boy who has having a mobile. समजलं? तर या अर्थामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. ओके, पण वापस लक्षात ठेवा, हे वाक्याच्या अर्थानुसार चेंज होत. आता तुम्ही असं कधीही लावू शकत नाही, तुम्हाला समजावं लागेल की काय प्लॉट आहे. ओके, चला पुढे जाऊया. बघा, कंटिन्युअस ऍक्शन काहीतरी करत अस काही काहीतरी ऍक्शन सुरू आहे तेव्हा यूज करतो. त्यानंतर काही झाल्यावर, ठीक आहे, काही ऍक्शन रिझन झाल्यावर यूज करतो. आणि पझेशन इन पार्टिसिपल फ्रेजेस, की बाई एखादी ऍक्शन कंटिन्यू मध्ये असेल ना तेव्हा तुम्ही यूज करू शकता. ओके, त्यानंतर बघा, आता बघा, for example I am having lunch, की यार मी ना एखादी गोष्ट करत आहे, घेत आहे. सी, मी लंच घेतो, घेतो म्हटल्यावर तर भाई I have येतं, बरोबर की नाही? I have lunch. पण मी सध्या लंच घेत आहे, घेत आहे, सुरू आहे, तर त्या having म्हणा की मी जेवण घेत आहे. I am हॅवला as a verb use करा, I am हॅवला I N G, I am having a lunch, की मी घेत आहे. फक्त त्याच्या आधी तुम्हाला हेल्पिंग वर्ब लावणं आवश्यक आहे. आता हेल्पिंग वर्ब काय असते यासाठी वेगळा आपण नवीन शिकूया. जर नाही माहीत तर तुम्ही आमचा लेसन बघा किंवा आमचे onlinesclasses join करा, तुम्हाला एकदम छान प्रकारे समजून जाईल. So I am having a lunch, की मी जेवण घेत आहे, ठीक आहे, एखादी गोष्ट घेत असताना. त्यानंतर गाडी असलेला, एखाद्याकडे एखादी गोष्ट आहे, उदाहरणार्थ ज्याच्याकडे लाल शर्ट आहे ना त्याला पकडून आण.
आता ज्याच्याकडे लाल शर्ट आहे, जो जो असलेला असलेला या अर्थामध्ये, ज्याच्याकडे ला, लाल शर्ट असलेल्या मुलाला, ठीक आहे, व्हिडिओ पाहत असलेल्या मुलाला बघून पकडून आण. मग काय करणार? The boy who is having a red shirt, ज्याच्याकडे लाल शर्ट आहे उसको पकड के लाओ भाई, त्याला पकडून आण. सर, असताना किंवा असलेला, उदाहरणार्थ a person having a car should park outside. ज्याच्याकडे कार ज्याच्याकडे कार आहे ना त्यांना बाहेर पार्क करायला पाहिजे. So the person who is having a car, की ज्याच्याकडे कार आहे वर्तमान काळामध्ये, ठीक आहे, त्यांना गाडी बाहेर पार्क करायला पाहिजे. ज्याच्याकडे लाल टी शर्ट आहे त्यांना बाजूला बसायला पाहिजे. The person who is having red shirt, he should sit kind of far away. ठीक आहे, समजलं? अशा प्रकारे तुम्ही हॅवचा वापर करू शकता. त्यानंतर ज्याच्या ज्याच्याकडे गाडी असल्यामुळे तो सहज, म्हणजे एखादी गोष्ट असल्यामुळे या अर्थामध्ये, उदाहरणार्थ त्याच्याकडे बुद्धी असल्यामुळे तो खूप छान प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. Because of having having a great mind having a great mind he can solve questions easily. तुम्ही सगळे खूप हुशार आहात, तुम्ही सगळे हुशार असल्यामुळे तुम्ही तुम्ही चॅनल सबस्क्राईब करता. Having a great mind you guys subscribe my channel. ठीक आहे, just kidding. Okay, having a car, car असल्यामुळे, ठीक आहे, असल्यामुळेच्या अर्थामध्ये सुद्धा आपण करत असतो. So having a car, okay, he can travel easily, तो कुठेही ट्रॅव्हल करू शकतो. एक्झाम्पल, त्याच्याकडे बॅग आहे ट्रॅव्हलिंगची चांगली ना, त्याच्यामुळे तो खूप इझिली जाऊ शकतो. तो having a travelling bag, travelling bag असल्यामुळे तो इझिली चालू शकतो. He can go easily. ठीक आहे, having अ आयफोन, ठीक आहे, तो व्हिडिओ चांगले शूट करू शकतो. Having a iPhone he can shoot video easily. So असल्यामुळे या अर्थामध्ये सुद्धा तुम्ही जे आहे सेंटेन्स यूज करू शकता. त्याच्यानंतर काय आहे? त्याच्यानंतर आहे आहे having फ्रेंड्स, की मित्र असल्यामुळे यार, म्हणजे एखादी गोष्ट करंट याच्यामध्ये असणे, की यार असणे, पेन असणे खूप चांगली गोष्ट आहे ना, तर having a pen is a very great thing. मित्र असणे खूप जास्त असणे या अर्थामध्ये असणे, ठीक आहे, की मित्र असणे खूप जास्त गरजेचं आहे. तर having friends is a great thing, is very important thing. ठीक आहे, उदाहरणार्थ कॉमन सेन्स असणं खूप जास्त महत्वाचं आहे. Having कॉमन सेन्स असणे, having a common sense is very important thing, is very great thing. तर अशा प्रकारे तुम्ही असणे या अर्थामध्ये सेंटेन्सेस तयार करू शकता. I hope तुम्हाला समजलं असेल. नसेल समजलं तर आमच्या ऑनलाईन ऑफलाईन क्लासेस जॉईन करा. तुम्हाला फार छान पद्धतीमध्ये खूप सुंदर इझिली तुम्हाला समजेल या अर्थामध्ये. मी स्वतः तुम्हाला इंग्लिश शिकवेल, आमची टीम नाही, मी स्वतः तुम्हाला इंग्लिश शिकवेल आणि मग you can definitely learn English, you can definitely able to speak English fluently. आणि अजूनपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नाही ना, तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, तर घरी येऊन मी चॅनल सबस्क्राईब करेल भाई. ठीक आहे ना? Thank you so much for watching this video. आणि मला व्हिडिओला पन्नास लाईक पाहिजे, पन्नास लाईक द्या, मी लगेच पुढचा व्हिडिओ टाकतो, जेणेकरून तुम्ही अजून इंग्लिश छान पद्धतीने शिकू शकता. Thank you so much for watching my video and will meet you in the next video. Thank you.